डी. एस. म्हात्रे सर यांना सेवापूर्ती शुभेच्छा. Raigad OV News, Vijaykumar Jangam sir. Shri Digambar Jankibai Shantaram Mhatre. Mhatre sir हे DS नावाने ओळखले जातात. DS. म्हात्रे सर यांचा जन्म त्यांच्या आजोळी वाशी पेण येथे झाला. सरांचे मूळ गाव नवेगाव. त्यांचे पहिले ते चौथीपर्यंतचे शिक्षण रायगड जिल्हा प्राथमिक शाळा नवेगाव या शाळेत झाले. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण जय किसान विद्यामंदिर वडखळ येथे झाले, तर 11वी 12वीपर्यंतचे शिक्षण प्रायव्हेट हायस्कूल येथे झाले. पुढे FY ते TY पर्यंत BA पर्यंतचे शिक्षण स्वामी विवेकानंद कोल्हापूर संचलित आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेज पेण येथे त्यांनी पूर्ण केले. JSM college Alibag येथे MA पहिल्या वर्षाचे शिक्षण पूर्ण केले. नंतर सन 1989 ते 1990 मध्ये शासकीय अध्यापक महाविद्यालय येथे BEdचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले. इसवी सन 1990 ते 1991 मुंबईकर ग्रामस्थ मंडळ संचलित माध्यमिक विद्यालय भालगाव, तालुका रोहा या शाळेत एक वर्ष शिक्षक म्हणून त्यांनी आपले कार्य केले. 1 जुलै 1992 ते 31 जून 2018 पर्यंत सुधागड एज्युकेशन सोसायटीचे ग. बा. वडेर हायस्कूल पाली या ठिकाणी शिक्षक म्हणून त्यांनी काम केले. 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2018 माध्यमिक विद्यालय दादर येथे शैक्षणिक कार्य काम केले. 1 जानेवारी 2019 ते 30 जून 2019 सुधागड एज्युकेशन सोसायटी कोलाड हायस्कूल येथे आपले शिक्षण क्षेत्रात अध्यापनाचे काम केले. 1 जुलै 2019 ते 30 सप्टेंबर 2024 माध्यमिक विद्यालय दादर येथे सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत होते. 1 ऑक्टोबर 2024 रोजी पदोन्नतीने उपमुख्याध्यापक म्हणून पदभार स्वीकारला. 2024 रोजी पुन्हा पदोन्नतीने मुख्याध्यापक म्हणून सुधागड एज्युकेशन सोसायटीचे टी. टी. पाटील विद्यामंदिर येथे त्याने आपला पदभार स्वीकारला. त्यांची सेवा 32 वर्षे 9 महिने एवढी त्यांनी पूर्ण केली आहे. 31 मार्च 2025 रोजी ते वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. सेवेच्या कालावधीत त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना घडविले. त्यांचे अनेक विद्यार्थी प्रोफेसर, शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, बँक मॅनेजर अशा वेगवेगळ्या पदावरती कार्यरत आहेत. हे विद्यार्थी सरांचा आजही आदर करतात. अधूनमधून हेच विद्यार्थी सरांना भेटत असतात. असे संस्कारक्षम विद्यार्थी त्यांनी घडविण्याचे काम केले आहे. सर 1992 रोजी सर ग. बा. वडेर हायस्कूल पाली या शाळेमध्ये रुजू झाले तेव्हा शैक्षणिक कार्य बरोबरच संस्थेचे रोस्टर लिहिण्याचे काम करायचे. नंतरच्या काळात ते अनेक वर्ष जनरल रजिस्टर लिहिण्याचे काम करायचे. सरांनी अनेक प्रशिक्षण पूर्ण केले आहेत. त्यामध्ये शासकीय अध्यापक महाविद्यालय पनवेल येथे मराठी विषय व्याकरण लेखन प्रशिक्षण घेतले, तर कोकण मराठी साहित्य परिषद कार्यशाळा प्रशिक्षण घेतले. राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान, सर्व शिक्षा अभियान इयत्ता नववी पुनर्रचित अभ्यासक्रम प्रशिक्षण पूर्ण केले.
नंतर जिल्हास्तरीय मराठी विषय प्रशिक्षण घेतले. इयत्ता 10वी सुधारित अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण घेतले. अध्ययन प्रशिक्षणाचे व्यवस्थापन प्रशिक्षण घेतले. तर जलसंपदा विभाग यांच्यामार्फत आयोजित प्रशिक्षण पूर्ण केले. डिजिटलचे कार्यक्रम 21 दिवसाचे प्रशिक्षण घेतले. त्याचप्रमाणे मुंबई विद्यापीठ प्रतिनिधी म्हणून त्यांची निवड झाली होती. राष्ट्रभाषा प्रवेशिका व सुबोध या हिंदीच्या परीक्षा पास झालेल्या आहेत. नंतर महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानचा आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार 2023 रोजी मिळाला. माझी वसुंधरा माझे मित्र प्रमाणपत्र, तसेच सन 2012 मध्ये रायगड जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार अशा प्रकारे वेगवेगळे पुरस्कार त्यांना प्राप्त होऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. सरांनी 26 वर्ष SSC परीक्षा बोर्डाचे एक्झामिनर व काही वर्ष मॉडरेटर म्हणून काम केले. SSC परीक्षेचे परीक्षक म्हणून 15 वर्षे काम केले. सुंदर हस्ताक्षर तसेच खो खो व क्रिकेट या खेळात विशेष आवड असल्यामुळे या खेळात त्यांनी अनेक बक्षिसे मिळविले आहेत. अशा विद्यार्थी प्रिय व शिक्षकांमध्ये सुद्धा अतिशय प्रिय असलेले श्री डी. एस. म्हात्रे सर हे नियतवयोमानानुसार आज सेवानिवृत्त होत आहेत. डी. एस. म्हात्रे सर यांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी देखील खूप खूप शुभेच्छा देण्यात येत आहेत. डी. एस. म्हात्रे सर यांचं उर्वरित आयुष्य सुदृढ, निरोगी लाभो हीच बल्लाळेश्वर चरणी प्रार्थना.
शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. हो, शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. आई बाबांचे संस्काराचे, ओ आई बाबांचे संस्काराचे शब्द हे पडले कानी. जीवनातील संकटांवर मात केली त्यांनी. जीवनातील संकटांवर मात केली त्यांनी. शिक्षण देऊन आम्हा,
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.